नमस्कार, Malkapur Halchal News चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रॉयल मीडिया ग्रुप न्यूज एजन्सीमार्फत लेखणीशास्त्र न्यूज चॅनलचा वर्धापन दिवस साजरा. आज दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी लेखणीशास्त्र न्यूज चॅनलचा वर्धापन दिवस अगदी साध्या पद्धतीने संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या वेळी रॉयल मीडिया ग्रुप न्यूज एजन्सीचे संस्थापक अध्यक्ष माननीय ताहेर हुसेन, मलकापूर न्यूजचे उपसंपादक इंतजार हुसेन, मुशीर हुसेन, लेखणीशास्त्र शहादा तालुका प्रतिनिधी माननीय दगडू निकुम, लेखणीशास्त्रचे अरुण सुरवाडे व इतर पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. सदर प्रसंगी लेखणीशास्त्राचे मुख्य संपादक एस के शेख यांचा माननीय ताहेर हुसेन यांनी टॉफी, शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. नंतर सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. तदनंतर रॉयल मीडिया ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष यांनी लेखणीशास्त्र न्यूज चॅनलला आणि वृत्तपत्राला भरभरून शुभेच्छा दिल्या व शुभ आशीर्वादाचा वर्षाव केला. आणि सर्वात शेवटी लेखणीशास्त्राचे मुख्य संपादक यांच्या अल्पभाषणाने सदर कार्यक्रमाचे आभार व सांगता करण्यात आली. बघत रहा मलकापूर न्यूज हलचल. जय हिंद.
अठारह अगस्त को लेखनी शास्त्र ये पेपर को, साप्ताहिक पेपर को, न्यूज़ चैनल को तकरीबन पूरा एक साल कंप्लीट हो चुका है और इसी लिहाज से इसका वर्धमान दिन रखा गया था।
न्यूज चॅनल.
तो इनके चैनल को पूरा एक साल होने के लिए हम लोग इनका बहुत बहुत ज़्यादा मतलब इनको खैर मकदम पेश करते हैं, मुबारकबाद पेश करते हैं कि एक साल से ये पूरा अपने कारकर्दगी अंजाम दे रहे हैं। अपने एरिया में बहुत कम लोग ऐसे हैं कि जो क्वालिटी वाले पत्रकार हैं, जिनमें से एक हमारे ए, सरदार भाई है। हम अल्लाह से दुआ करते हैं कि वो इनके चैनल को, पेपर को दिन दुगनी और रात चौगनी तरक्की अता फरमाए। और बस इसी एक शेर के साथ इनको मुबारकबाद देता हूँ कि मसलहत कोश नहीं हक के तरफदार है हम, फ़र्ज़ के सामने पत्थर नहीं देखे जाते, अब फ़क्त चेहरे पे रहती है ज़माने की नज़र, अब किसी शख्स के जौहर नहीं देखे जाते।
क्या बात.
ऐसे जौहरमंद इंसान को मुबारकबाद देते हुए मैं अपने दो लफ्ज़ ख़त्म करता हूँ।
आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत रॉयल मीडिया न्यूज एजन्सीच्या कार्यालयावर. काल दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लेखणी शास्त्र न्यूज चॅनलचा वर्धापन दिवस म्हणून आपण एक छोटासा कार्यक्रम आमचे नांदुरा शहर प्रतिनिधी राजीव शेख यांनी छोटासा कार्यक्रम केला, परंतु असा कार्यक्रम घेण्याचं काही आयोजित नव्हतं, नियोजनच नव्हतं, कारण माझी तब्येत खराब असल्यामुळे सदर हा कार्यक्रम पोस्टपोन केला गेला होता. परंतु हा दिवस पुन्हा येणार नाही या हेतूने रॉयल न्यूज एजन्सीचे आमचे जे छोटे बंधू आहेत ताहेर भाऊ यांनी हजर नसताना हा कार्यक्रम त्यांना घ्यायला लावला आणि आज योगायोग आम्ही एका दुसऱ्या कार्यक्रमाला नांदुरा येथे आलो असता त्यांनी आम्हाला खाली बघितलेलं पाहून की कशासाठी आले काय विचारणा केली आणि ज्या कार्यक्रमाला आम्ही आलो होतो त्या कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रितच केलं गेलं नाहीये. आणि ते म्हणतात की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झाली होती. कारण आपण प्रत्येक संघटना संघटना असो की पक्ष असो त्या ठिकाणी प्रोटोकॉल कशाला म्हणतात हेच आम्हाला अजून कळत नाहीये. भरपूर कार्यकर्त्यांना याची जाणीव नाहीये की ज्याचा सन्मान त्याला, ज्याचा मान त्याला हा मिळायला पाहिजे त्यालाच संघटन म्हणतात. आणि आपसी मतभेद जे असतात हे घरी ठेवून यावे लागतात, कारण हा एक प्लॅटफॉर्म आहे. तो प्लॅटफॉर्म हा संघटनेचा असो की पत्रकारितेचा असो की पार्टीचा असो, त्या प्लॅटफॉर्मवर सर्व आपण भाऊबंद एकाच ठिकाणी या ठिकाणी आपले जे मतभेद आहे हे घरी ठेवून यावे लागतात. परंतु काही मनात ठेवून जे कार्य करतात ते असो, त्याबद्दल काही घेणं नाही. परंतु आज पुनश्च यांनी आमचा मान वाढवला की काल ते हजर नसताना त्यांना वैयक्तिक एका कामानिमित्तानं अमरावतीला जावं लागलं आणि आज पुन्हा आम्हाला बघून त्यांना खूप आनंद हार देऊन या ठिकाणी दिवस हा पुनश्च साजरा करण्यात आला, याबद्दल मी यांचे फार फार आभार मानतो आणि एवढेच दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.